वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे मारणारे होते त्यांना आपण यमसदनी पाठवलो परंतु या हल्ल्याची योजना संपूर्ण कट आणि त्यामध्ये सहभागी असणारे मुख्य जे मोरके होते त्यांच्यापर्यंत दुर्दैवाने आजही आपण पोचू शकलो नाही जरी त्या संदर्भात आपल्याला स्पष्ट पुरावा मिळाला पहिला म्हणजे हाफिज सहित लष्कर तुबाचा संस्थापक नंतर झकीर रहमान लखवी जो ऑपरेशनल कमांडर होता या संपूर्ण विम्याची या दोन मोरक्यांना पाकिस्तान सरकार वाचवत आहे पाकिस्तान मध्ये या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल कुठेही शंका उपस्थित केली नाही परंतु तृप्ती मला एका गोष्टीचं वाईट वाटत मी राजकारणी कुठली भाषा बोलत नाही बरोबर परंतु आपल्याच देशातला एक मुश्रीफ सारखा माजी पोलीस अधिकारी या खटल्याच्या शंका उपस्थित करतो सव्वीस अकरा खूप मोठा आणि मुंबईकरांवरती आघात करणारा दिवस आहे आणि हा दिवस अशासाठी की या दिवशी झालेला हल्ला आजपर्यंत कोणीही विसरू शकला नाहीये पण आजही ह्याचा खरा मास्टर माइंड कोण आणि त्याला अजूनही आपण का पकडू शकलो नाही आहोत तृप्ती तुम्ही अतिशय मार्मिक प्रश्न विचारलाय कारण सव्वीस अकरा च्या हल्ल्यामध्ये जे मारणारे होते त्यांना आपण यमसदनी पाठवतो हो परंतु या हल्ल्याची योजना संपूर्ण कट आणि त्यामध्ये सहभागी असणारे मुख्य जे मोरके होते त्यांच्यापर्यंत दुर्दैवाने आजही आपण पोचू शकलो नाही जरी त्या संदर्भात आपल्याला स्पष्ट पुरावा मिळाला पहिला म्हणजे हाफिज सहित लष्कर तोबाचा संस्थापक नंतर झकीर रहमान लखवी जो ऑपरेशनल कमांडर होता या संपूर्ण या दोन पाकिस्तान सरकार वाचवत आहे हे अत्यंत आम्ही सिद्ध केलेलं आहे आणि एवढंच नाही तर हा हाफीज सईद आणि झकीउर रहमान लखवी आजही भारताच्या विरुद्धात पाकिस्तान मध्ये चिथावणी देणारे भाषण करत आहे दुर्दैवाने पाकिस्तान त्याला कुठे आडकाठी करत नाही आणि आपण जो तृप्ती म्हणाला की खऱ्या अर्थाने या मोरख्यांना आपण पाठवलं का नाही खऱ्या अर्थाने सव्वीस अकरा मध्ये हल्ल्यामध्ये जे धार्थी पावले शहीद त्यांना आम्ही न्याय दिला का नाही कारण मी असं समजतो की यांना जोपर्यंत आम्ही पाठवत नाही म्हणजे कायद्याच्या कक्षेत आणू शकत नाही कारण ते पाकिस्तानमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आपलं सरकार हे सक्षम आहे ऑपरेशन सिंधूर सारखीच एखादी या भविष्य काळामध्ये योजना बनवावी लागेल जेणेकरून हे सईद आणि रहमान जे भारताच्या विरुद्ध दहशतवादी कृत्य करणाऱ्यांना दहशतगर्त्यांना कर प्रोत्साहित करता देत त्यांना कुठेतरी आपल्याला पायबंद घालताय अच्छा पण आता हे सगळं सुरू आहे आणि सव्वीस अकरा जेव्हा झालं सव्वीस अकराचा तो हल्ला झाला आणि त्याच्यानंतर सुरुवात खऱ्या अर्थानं पकडल्यावरती कसाबला पकडल्यावरती खऱ्या अर्थानं आपल्या कायद्याची कस लागला होता असं आपण म्हणू शकतो ज्या वेळेस पहिल्यांदा तुमच्याकडे ही केस आली सव्वीस अकराची त्यावेळेला तुमच्या मनात पहिला विचार काय आला होता तृप्ती माझ्या त्याच्या अगोदर मी त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला बारा वर्ष तुरुंगात चालवला ऑर्थोरोड जेलमध्ये आणि तो दोन हजार सात साली संपला आणि लगेच हा खटल्याचं काम का सुरु झालं <laughs> म्हणजे एक एक वर्ष हा अर्थ मध्ये बरोबर म्हणजे माझ्या आयुष्याची जवळजवळ तेरा वर्ष मी तुरुंगात घालवलेली आहे हे विनोदाने मी म्हणतो पण तुरुंगात राहिलो नाही तृप्ती एक एक ज्या वेळेला या खटल्याचं सारथ्य नेतृत्व माझ्याकडे सोपवण्यात आलं त्यावेळेला एक मला विलक्षण अभिमान असा वाटला की या देशाच्या स्वातंत्र्यावरती लोकशाहीवर सुदृढ करण्याकरता आपल्याला एक चांगली संधी मिळाली आहे खर आणि आपण एक लक्षात घ्या तृप्ती की आपण पूर्ण निपक्षपातीपणे पूर्ण पारदर्शीपणे हा खटला चालवला आपल्याला कल्पना आहे की आपण देखील त्यावेळेला न्यायालयात हजर राहायच्या आम्ही प्रसारमाध्यमांना हजर ठेवलं न्यायालयात की बघा कसाबला वाचवण्यासाठी म्हणजे कसाबच्या करता त्याच्या बचावसाठी आम्ही दोन वकील नेमलेत कोणालाही या जगामध्ये कोणालाही या खटल्याकडे अंगुली दर्शित करता येऊ नये खट सरकार तर्फे मी एकटा खटला चालवत होतो पाकिस्तान मध्ये या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल कुठेही शंका उपस्थित केली नाही परंतु तृप्ती मला एका गोष्टीच वाईट वाटत मी राजकारणी कुठली भाषा बोलत नाही बरोबर परंतु आपल्याच देशातला एक मुश्रीफ सारखा माजी पोलीस अधिकारी या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल शंका उपस्थित करतो साळसकर कामटे करकरे यांना मारल्यानंतरही ते कर मार तो म्हणतो की आर एस मारला असं पुस्तक लिहितो आणि शोकांतिका नुसती नाही तर तुम्ही त्या शहीदांचा अपमान करताय आणि राजकारणाकरता राजकारणी लोक देखील एका काँग्रेसच्या नागपूरच्या नेत्याने काय वाक्य फेकरलं की उज्ज्वल लिखमांना ही गोष्ट माहिती होती खून करकर मृत्यू हा कसाबच्या गोळीने झालेला नाही तर तो एका गोळीने झालेला आहे आणि उज्ज्वल निकमांना उज्ज्वल निकम आहे असा हा राजकीय नेता म्हणतो काँग्रेसचा अरे कुठे का तुम्ही हे करता बरोबर पाकिस्तान शत्रू राष्ट्र देखील याच्या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल काही बोलत नाही आणि तुम्ही आमच्या देशात आपल्या देशात या खटल्याविषयी असे प्रश्न उपस्थित करतात छी तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही खरं म्हणजे या देशाचा अपमान करतायत शहिदाचा अपमान करतायत हे मुद्दा म्हणून मी इथे नमूद करतो